कोणत्या जिल्ह्यात आढळते? ऑप्शन आहेत नाशिक, नागपूर, रायगड, अमरावती. कोकणा आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यात आढळते? बरोबर आहे सर उत्तर.
हे बरोबर आहे सर. सरांनी बोलून.
कोणत्या जमातीची आहे? पर्याय आहेत भिल्ल, कोकणा, गोंड, वारली. गोंड उत्तर आलेलं आहे आणि हे उत्तर पण बरोबर आहे. तिसऱ्या गटासाठी प्रश्न. तिसरा प्रश्न आहे, वीर एकलव्य कोणत्या आदिवासी जमातीचा होता? वीर एकलव्य कोणत्या आदिवासी जमातीचा होता? पर्याय क्रमांक 1 कोकणा, पर्याय क्रमांक 2 वारली, पर्याय क्रमांक 3 भिल्ल आणि पर्याय क्रमांक 4 मीना. हे पण उत्तर बरोबर आहे. वीर एकलव्य भिल्ल आदिवासी जमातीचा होता. 4 नंबरच्या गटासाठी प्रश्न आहे, कोकणा जमातीच्या वस्तीला काय म्हणतात? कोकणा जमातीच्या वस्तीला काय म्हणतात? पर्याय 1 तांडा, पर्याय क्रमांक 2 पाडा, पर्याय क्रमांक 3 नगर, पर्याय क्रमांक 4 शहर. हे पण उत्तर बरोबर आहे. पुढच्या गटासाठी गट क्रमांक 5 तुषार यांच्यासाठी प्रश्न आहे, वाघ बारस हा सण कोणत्या जमातीत साजरा करतात? वाघ बारस हा सण कोणत्या जमातीत साजरा करतात? पर्याय 1 गोंड, पर्याय क्रमांक 2 वारली, पर्याय क्रमांक 3 कोकणा, पर्याय क्रमांक 4 कातकरी. व्हेरी गुड, हा पण उत्तर बरोबर आहे. तर प्रश्न फार सोपे झाले आपले. मुलींसाठी प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की कोकणा जमातीत घटस्फोट घेण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? कोकणा जमातीत घटस्फोट घेण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? 1 सोडचिठ्ठी, 2 काडीमोड, 3 घटस्फोट, 4 फारकत.
उत्तर चुकीचं आहे. काळी मोड म्हणतात.
मधच्या हे जे बसलेले आहेत त्यांनी बोलायचे नाही हा. तुम्हाला जरी उत्तर
काळी मोड, काळी मोड.
हे काळी मोड. कोणाला बोलायचं?
त्यांचं उत्तर चुकलं बरं का सर. शेवटचा गट आहे, है ना? पूजा आणि त्यांच्यासाठी. अवघड प्रश्न नको घ्यायला यांना, है ना? प्रश्न असा आहे, डोंगऱ्यादेव कोणत्या जमातीची देवता आहे? डोंगऱ्यादेव कोणत्या जमातीची देवता आहे? 1 वारली, 2 कोकणा, 3 संतान, 4 कातकरी. ऐ ऐ, बोलायचं नाही कुणी, उत्तर त्यांना द्यायचंय.
मार खाशील, मी काठीने मारेन.
सर, उत्तर चुकीचं आहे. कोकणा जमातीमध्ये डोंगऱ्या देव साजरा केला जातो.
अरे.